सभागृहामध्ये कृषी मंत्री manikrao kokate रमी खेळत असतानाचा व्हिडिओ समोर आलेला आहे. आमदार रोहित पवारांकडून manikrao कोकाटेंचा हा व्हिडिओ पोस्ट करण्यात आलेला आहे. शेतकरी आत्महत्या करत असताना कृषी मंत्री मात्र रमी खेळण्यामध्ये व्यस्त आहेत, अशा प्रकारची टीका देखील रोहित पवार यांनी केलेली आहे. काहीच काम नसल्यानं कोकाटे रमी खेळतायत अशी टीका देखील रोहित पवार यांनी केलेली आहे. दरम्यान याबाबत आमदार रोहित पवार यांच्याशी संवाद साधलेला आहे आमचे प्रतिनिधी गणेश जेवरे यांनी.
आता तुम्ही मंत्री आहात, मंत्री म्हणजे एक संविधानिक पद आहे, त्या पदाचा वापर हा कुठेतरी लोकांच्या हितासाठी केला पाहिजे. तुम्ही अशा काही गोष्टी जर विधिमंडळामध्ये करणार असाल, जे काही कॉलेजचे पोरं झाडाखाली बसून करतात, जसं रम्मी खेळणं नाही तर पत्त्याचा गेम खेळलं, ते त्या मुलांमध्ये आणि तुमच्यामध्ये काहीतरी फरक आहे ना. तुम्हाला पद दिलं आहे, त्या पदाचा वापर तर करा. आम्ही फार गळा कोरडा होईस्तोवर तिथं शेतकऱ्यासाठी विषय मांडतोय, ज्याच्यात कर्जमाफी आहे, भावांतर योजना, जे काही विमा कंपनीचे चार ट्रिगर तुम्ही काढलेत, आता दुबार पेरणीचा विषय आहे, आज आठ आत्महत्या दिवसाला शेतकरी त्या ठिकाणी करत आहेत, त्याच्यावर तुम्ही बोलत नाही, बो का काही करत नाही. आणि जेव्हा एखादा प्रश्न विचारला तेव्हा मोघम उत्तर देता. आणि इथं मात्र तुम्ही त्या पदाचा, ठीक आहे, कोणी कुठला गेम खेळावा हा विषय नाही, पण विधिमंडळामध्ये बसल्यानंतर अपर हाऊसमध्ये तो लाल जर आपण खुर्च्या वगैरे बघितलं तर वरच्या हाऊसमध्ये जे सभापती असतात त्या हाऊसमध्ये त्या ठिकाणी ते बसून तिथं रम्मी नाही तर पत्त्याचा खेळ खेळत आहे. मग कुठंतरी शेतकऱ्याचा अवमान केलेला आहे आणि त्या पदाचा अवमान त्यांच्या हातून त्या ठिकाणी झालेला आहे.
आपण जर पाहिलं तर कृषी मंत्री सातत्यानं वेगवेगळी विच भूमिका घेताना आपण मध्यंतरी त्यांच्यावर एक तासाला कोट बदलतात अशा पद्धतीचं वक्तव्य केलं होतं आणि सातत्याने शेतकऱ्याच्या प्रश्नावरती कधीच गं गांभीर्य त्यांचं वाटत नाही.
नाही, आता कोणी कुठले कपडे घालावे तो त्यांचा विषय. फक्त मी कोट हा विषय का घेतला होता, माझं एवढंच म्हणतो की शेतकऱ्याचा फाटका सदरा तुम्हाला दिसत नाही आणि इथं तुम्ही रोज वेगळे कपडे तिथं घालत असाल, म्हणजे कोट घालत असाल, तर पण त्यात आमचं अजून एक म्हणणं तिथं असं होतं की तुम्ही सातत्याने शेतकऱ्याच्या विरोधातले विधानं देत चाललेला आहात. तुम्ही त्या पदावर आहात, शेत शेती विभागाचे तुम्ही प्रमुख आहात या राज्याचे, आणि महाराष्ट्र तसा बघितला तर शेतीप्रधान राज्य आहे आणि त्याच्यामध्ये देशात अग्रेसर आहे, आणि याच्यात तुम्ही तिथले मंत्री असताना सुद्धा तुम्ही त्या विषयाच्या बाबतीत सिरियस नाही. मग असं म्हणावं लागेल की बऱ्याच योजना डी बी टी असल्यामुळे डायरेक्ट शेताच्या शेतकऱ्याच्या खात्यात जात असतील, त्यामुळे तुम्हाला जसं शिंदे साहेबांच्या पक्षातल्या काही नेत्यांनी बॅगा गोळा केल्या तसं त्या करता येत नसाव्यात, नाही तुमच्याकडे फंडच नसेल तर अजितदादा फायनान्स मिनिस्टर म्हणून कितीही त्यांनी काही अप्रूव्ह केलं तर शेवटी फायनल अप्रुव्हल हे मुख्यमंत्र्यांकडे जातं आणि मुख्यमंत्री साहेब कदाचित शिंदे साहेबांच्या नेत्यांना आणि अजितदादांच्या नेत्यांना मुद्दामून अडचणीत आणण्याचा प्रयत्न करत असा असतील असं वाटतं.
एवढं सर्व भूमिका घेऊनसुद्धा अजूनही ते कृषी मंत्री पदावरच कार्यरत आहे.
तो विषय त्यांच्या नेत्यांचा आहे, म्हणजे त्यांचे प्रदेशाध्यक्ष तटकरे साहेब त्या बाबतीत काय करतील हे आपल्याला बघावं लागेल.
आपण पाहिले की आपल्याला सरचिटणीस पदाची किंवा विविध सेलचे प्रभारी पद मिळालेलं, मंत्र्यांबाबत काय निर्णय घ्यायचा ह्या संबंधित विभागाने त्यांच्या का पक्षाने घ्यावा अशा पद्धतीची भूमिका रोहित पवार यांनी या ठिकाणी आपल्याशी बोलताना मांडली. पुढारी चॅनलसाठी गणेश जेवरे, कर्जत, अहिल्यानगर.